नमस्कार मित्रांनो, आज मी आहे हिरापूरमध्ये, तालुका जिल्हा बीड येतो हिरापूरला. बाजाराचा वार मंगळवार असतो, प्रत्येक मंगळवारी बाजार भरला जातो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, <clears throat> जर तुम्ही हा व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजवर पाहत असताल तर फेसबुक पेजला देखील फॉलो कराय मात्र विसरू नका व जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व कमेंट टाकाय मात्र विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अशोकराव, काय सांगितले या बैलांचे?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये सांगितले. तर पाहताय मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे सांगायला. बैल जे आहेत मित्रांनो, तीन टन बोजा घेऊन चालते. ऊसासाठी जर कोणाला पाहिजे असलं तर तीन बत्तीसशे, तीन बत्तीसशे, साडेतीन टनाच्या आतमध्ये चालते बैल हे. बैल कवळे इथं. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर डायरेक्ट मालकाचा मोबाईल नंबर तुम्हाला देणार आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. हे कोणावर आहे गावरान्या?
शेतकऱ्याचा.
शेतकऱ्याचा आहे का? हा, सांगा नंबर.
पंच्याण्णव सत्तावीस.
मोठ्याने सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस चोपन्न अठ्ठ्याहत्तर त्रेपन्न.
हां. हां. तर अं, मित्रांनो, पाहताय तुम्ही, नंबर दिलेला आहे आपण. तुम्ही इनडायरेक्ट त्यांना कॉल करून अं, बैलाविषयी माहिती व किमतीविषयी बोलू शकता. येऊ का अशोकराव? तुमच्या आलेत काय? काय सांगितले हो मामा? काय सांगितले पांढऱ्याचे? हा, चाळीस. ह्याचे गोऱ्याचे? तीस हजार. मोबाईल नंबर सांगा असला तर.
चौऱ्याऐंशी अकरा त्र्याण्णव पासष्ट शेहेचाळीस.
हम्म. विक्री झालेला आहे मित्रांनो बैल. क्या बोलता? ए, किती रे भाई यांचे?
त्यांचे एक पस्तीस.
एक पस्तीस. ह्याचे?
त्यांचे एक दहा.
यांचे एक दहा. हे काढच्याचे ह्यांचे किती? दोन लाख दहा हजार. दाताला?
सहा सहा.
सहा सहा. बरं, मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा ना.
नव्याण्णव दोनशे दहा
नव्याण्णव दोनशे दहा
त्र्याण्णव दोनशे सतरा.
त्र्याण्णव दोनशे सतरा. कितीला होते काय फायनल? कसे होते फायनल?
मान्यवर बोला द्या सगळं.
दोनला होते.
कुणाचे आहेत बैल गावरान? हटे. किती रे भाई यांचे? नव्वद हजार. ह्याचे बाहेर गेले. हट रे, हटव बरं भैया, ह्याला जरा माग माग हटव ना जरा. काय सांगितले यांचे? एक लाख तीस हजार. हे काढच्याचे
त्यांचे लाख रुपये.
एक लाख. ह्यांचे
त्यांची एकतीस.
ह्यांचे एकतीस. सांगा नंबर.
एकोणऐंशी बहात्तर तीस तेवीस बासष्ट.
हम्म हम्म ठीक. ए भैया, काय सांगितले बैलाचे? हा, माझ्याचा मालक नाही तर तुझे धरलेले काय सांगतोस? हा,
ऐका हो, आता जवळ आणून सोडायचं ना, आता काय करायचं मग?
अ, कुणावले काय काय सांगितले?
मागितलं नाही त्यांना, काही म्हणलंच नाही मी.
हा, तीस. कितीला द्यायची काय? पंचवीस ला. किती दिवस टाइम आहे? आठ दिवस. येताला कशी असन?
दात कुठं गायचे बघितले घरची येते.
अहो, येताला काय कसे असत म्हणते,
अहो तुम्ही एकाच एक काय बोलत तो?
येत.
दुसरीने का तिसरीने असं काहीतरी सांगा ना.
हा, दुसऱ्या येताचे. बरं बरं. भैया, मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव तेवीस झिरो चार अठ्ठावन्न चोवीस.
मोठ्याने सांग ना जरा. हा हा ठीक.
कुणावाले ते बैल? काय सांगितले?
एक पंधरा.
एक लाख पंधरा. दाताला
दाताला सहा आणि जुळलेले.
कोणता अलीकडचं जुळलेलं आहे काय? मोबाईल नंबर सांगा. मोठ्याने सांगा ना, इथं मला ऐकू आहे ना.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव पंच्याऐंशी एक्क्याऐंशी.
पंच्याण्णव पंच्याऐंशी एक्क्याऐंशी.
कुणाचे आहेत बैल? काय सांगितले?
एक लाख वीस.
एकवीस. दाताला सहा दात आहेत दोन्ही. कोणत्या गावचं आहे? गेवरायचं आहे. बरं, किती द्यायचे भैया फायनल? मोबाईल नंबर सांग.
चौऱ्याण्णव.
मोठ्याने सांग ना जरा.
एक मिनिट.
हम्म. काय पाठ नाही काय नंबर? राहू दे, काय अडचण नाही. गोरेले टॉप आहे दोघं. नमस्कार. कोणाचे आहेत बैल? काय सांगितले पाहुण्या हो? एक लाख ऐंशी हजार. दाताला
चार दहा सात
कोणता आहे चार?
ते चार आणि ते सहा आहे.
काम आपे मला सगळ्या कामाला.
कामा सगळ्या कामाला चालू.
कोणत्या गावचे आहेत?
चालते.
तालखेडचे. वडा बरं त्यांना थोडं वडा. बस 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 बस.